जय शिवराय. आपल्या देशातील कोणतीही शासकीय निवडणूक लढवताना प्रत्येक उमेदवाराला स्वतःची आणि कुटुंबाची माहिती जाहीर करावी लागते. एवढंच नाही तर हे सगळं विवेचन खरं असल्याचं घोषणापत्र अर्थात एफिडेव्हिट नोटरी करून द्यावं लागतं. हे शपथपत्र म्हणजे केवळ कागद नसून ते उमेदवाराच्या पारदर्शकता, प्रामाणिकपणा आणि जबाबदारीचं प्रतीक आहे. आजच्या भागामध्ये आपण शपथपत्राचं महत्व काय आहे आणि ते कसं तयार करायचं असतं या सगळ्या विषयावरती चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि इन्फोमोटिव्हच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. सगळ्यात आधी शपथपत्र म्हणजे काय ते समजून घेऊया. आपली संपूर्ण माहिती अधिकृतरित्या निवडणूक आयोगाच्या समोर मांडायचं जे दस्तावेज असतात त्याला affidavit किंवा शपथपत्र म्हणतात. यामध्ये उमेदवार स्वतःची खालीलप्रमाणे माहिती देतो. 1. शिक्षणाची माहिती. 2. उत्पन्न, मालमत्ता आणि कर्ज. 3. फौजदारी गुन्ह्याची माहिती म्हणजे काही केसेस वगैरे असले तर. 4. कौटुंबिक तपशील आणि 5. आयकर, खरेदी, मालमत्ता, पतपेढी व्यवहारांची माहिती. आता या सगळ्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की शपथपत्र हा केवळ एक दस्तावेज नसून उमेदवाराचं खुलं पुस्तक आहे, ज्यामुळे जनतेला तो कोण आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे हे स्पष्ट होतं. आज मतदार अधिक जागृत झालेले आहेत आणि कोणावरती विश्वास ठेवायचा आहे हे ठरवताना त्यांना शपथपत्र हे अत्यंत महत्वाचं वाटतं. या शपथपत्राचे कायदेशीर महत्व काय आहे हे पण पटकन आपण समजून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे पारदर्शकपणा. शपथपत्राच्या मुळे मतदारांना उमेदवाराची खरी आर्थिक आणि कायदेशीर स्थिती कळते. लोकशाहीमध्ये पारदर्शकतेचे खूप मोठं महत्व आहे. शपथपत्रामध्ये खोटी किंवा चुकीची माहिती दिल्यास उमेदवारावरती फौजदारी कारवाई होऊ शकते, तसंच त्याची निवडणूक देखील रद्द केली जाऊ शकते. बऱ्याचदा काय होतं की वाद नको म्हणून घटनात्मक अधिकार डावलला जाऊ नये म्हणून निवडणूक निर्णय अधिकारी शक्यतो कुणाचीही उमेदवारी बाद करत नाहीत. ते मवाळ भूमिका घेतात की शपथपत्र देणं हे तुम्हाला बंधनकारक आहे, त्याची सत्यता तपासणं हे न्यायालयाचे अधिकार आहे, आम्ही त्यामध्ये ढवळाढवळ करणार नाही असं ते सांगतात. तुम्हाला सवय नसल्यामुळे शपथपत्र तयार करणं सुरुवातीला थोडंसं जिकिरीचं काम आहे आणि म्हणूनच निवडणूक आयोगाच्या साईटवरती जा, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये तुमच्या मतदारसंघातील एका उमेदवाराचं शपथपत्र डाउनलोड करा. त्यानुसार तुमची सगळी माहिती टाईप करून घ्या, पण काळजी घ्या की संपूर्ण मजकूर हा अचूक आणि पूर्ण असावा, ज्यामध्ये चुकीचे आकडे, लपवलेली मालमत्ता किंवा फौजदारी प्रकरणाची अपूर्ण माहिती देणं धोकादायक होऊ शकतं. निवडून आल्यावरतीही तुमची निवड रद्द होऊ शकते आणि म्हणूनच आजपासूनच कामाला लागा. त्यासाठी स्थानिक पोलीस स्टेशन तसेच मुख्यालयामध्ये तुमच्यावर दाखल गुन्ह्यांची माहिती मिळवण्यासाठी लेखी अर्ज करा. तुमच्या सीए कडून सगळी माहिती व्यवस्थितपणे मागवा. बँकेमध्ये लेखी पत्र देऊन कर्जापासून सगळ्या खात्यांचं स्टेटमेंट मागवून घ्या. आवश्यकता नाही पण जर सहज शक्य झालं तर नगरपालिका, महानगरपालिका कार्यालयामध्ये तुम्ही कंत्राटदार नसल्याचं पत्र घेऊन ठेवा. तुमची शासकीय कंत्राटदार म्हणून नोंद असेल तर तुम्हाला निवडणूक लढवता येत नाही. केवळ तुम्हीच नव्हे तर तुमच्या रक्ताच्या नात्यातील कुणीही जर कंत्राटदार असेल तरी तुम्हाला निवडणुकीसाठी मज्जाव केला जाईल. आता हे सगळं झाल्याच्या नंतर आहे ना, 500 रुपयाच्या 2 स्टॅम्प पेपरवरती हे शपथपत्र टाईप किंवा प्रिंट करा. 2 स्टॅम्प पेपर आजच विकत घ्या, त्याला कोणतीही एक्सपायरी डेट नसते. शपथपत्रात तर उजवीकडे तुमच्या अलीकडचा फोटो चिटकवा आणि त्यानंतरचा सगळा मजकूर हा हिरव्या रंगाचा, ज्याला लेजर पेपर म्हणतात, त्याच्यावरती प्रिंट करा. हे सगळं झाल्यावरती ते नोटरी करून घ्यावं लागतं. तेथे उमेदवार स्वतः सही करून शपथ घेतो की दिलेली माहिती खरी आणि अचूक आहे. हे शपथपत्र उमेदवारी अर्जासोबतच निवडणूक अधिकाऱ्याकडे जमा करावं लागतं. त्याशिवाय तुमचा उमेदवारी अर्ज अपूर्ण मानला जाईल. परत एकदा काही महत्वाच्या सूचना सांगतोय, लक्ष द्या. शपथपत्र 2 प्रतीमध्ये तयार करा, एक आयोगाकडे आणि एक स्वतःकडे ठेवा. सगळी माहिती ताजी, अद्ययावत म्हणजेच अपडेटेड असावी. आवश्यकता असल्यास आर्थिक माहितीसाठी तुमच्या चार्टर्ड अकाउंटंटची मदत घ्या. तुम्हाला शंका वाटत असल्यास निर्धास्तपणे याची प्रत निवडणूक कार्यालयामध्ये घेऊन जाऊन अधिकाऱ्यांना दाखवा. तुम्हाला निवडणुकीमध्ये पूर्णपणे मदत करणं त्यांना बंधनकारक आहे. शपथपत्राची प्रत मतदारांसाठी सार्वजनिक जाहीर केली जाते आणि म्हणूनच जबाबदारीने आणि खरी माहिती द्या. निवडणूक लढणारे माझ्या मित्रांनो आणि भगिनींनो, शपथपत्र म्हणजे उमेदवाराचा आरसा आहे. तो जितका स्वच्छ असेल तितकाच लोक तुमच्यावरती विश्वास ठेवतील आणि म्हणूनच उमेदवारी दाखल करण्याआधी शपथपत्र गंभीरतेने घ्या, कारण ते केवळ एक कायदेशीर दस्तावेज नाही तर तुमच्या राजकीय प्रामाणिकपणाचं प्रतीक आहे. आजच्या भागामध्ये एवढं. हा भाग जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टींच्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. आमच्या Info-Motiv चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयांसह. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.